आदिवासी कवी Mohan Barku जानकीबाई गुहे कविता सादर करीत आहेत. कवितेचं नाव आहे नशीबवान भाग्यवान. नशीबवान भाग्यवान. नशीबवान आहेत तुझे आई बाबा, तुझे आईवडील भाग्यवान आहेत तुझे आईवडील. त्यांनी त्यांच्या वडिलांच्या पोटी जन्म घेतला, तेही आदिवासी होते. आदिवासी आईवडिलांच्या पोटी जन्म घेतला म्हणून ते भाग्यवान आहेत, म्हणून ते नशीबवान आहेत. नशीबवान आहेस तू, तू तुझ्या आदिवासी आई वडिलांच्या पोटी जन्म घेतलास, तू नशीबवान आहेस, तू भाग्यवान आहेस. या समाजाचे, आईवडिलांचे तुझ्यावर, माझ्यावर, आपल्यावर खूप खूप उपकार आहेत, खूप खूप आपल्यावर कर्ज आहे त्यांचं. आणि आपण ज्या घरात, ज्या आदिवासी घरात जन्म घेतला, हे सर्वांचं तुझं माझं भाग्यच आहे. तुझं माझं खूप मोठं नशीब आहे. आपण आदिवासी घरात, आदिवासींच्या पोटी झोपडीत जन्म घेतला, पण आपल्या खोपडीत कसं येत नाही की आपल्यावर समाजाचे ऋण आहे, आपल्यावर आपल्या आदिवासी समाजाचे ऋण आहे आणि हेच ऋण आपल्याला फेडायचं आहे. आई वडिलांचं ऋण कर्ज फेडता फेडता समाजाचं ऋण फेडायचं आहे. आपला समाज हा आपल्या हयातीच्या पलीकडेही राहू शकतो. आपण जरी मेलो तरी समाज राहणार आहे. आई वडील आपल्याला सोडून जातील, पण समाज तिथेच राहणार आहे. हाच तो आपला आदिम समाज, हाच तो आपला आदिवासी समाज. म्हणून आपण समाजामध्ये मिळून मिसळून राहायचे आहे. समाजात राहण्याचे खूप फायदे आहेत, खूप उपयोग आहे. ते फायदे आणि उपयोग आपण आपल्याला करून घ्यायचे असतात. पण काही लोक विसरतात समाजाला आणि मग त्यांना स्वतःची लाज वाटते, कारण ते थोडेफार शिकलेले असतात, थोडे सवरलेले असतात, शहराच्या वातावरणामध्ये भेसळलेले असतात, मिसळलेले असतात आणि मग त्यांना वाटते की मी आदिवासी सुधारलो आहे आणि मग त्याला आदिवासी म्हणून घेण्याची लाज वाटते. असे आहेत काही महाभाग आपल्या समाजात, खेडेगावातून गेले, गावातून गेले, शहरात सुधारले, शिकले, सवरले, सुधारले, त्यांची पोरं सुधारली, त्यांचा समाज, त्यांचं कुटुंब पण सुधारलं. पण गावाकडच्या कुटुंबांना हे विसरून गेले. हे विसरतात की ज्याच्या पोटी जन्म घेतला ते कुटुंब आदिवासी होते, तो समाज आदिवासी होते. तू आदिवासी समाज तू शिकून सवरून इथे आलास आणि स्वतःचं भलं करून घेतलंस आणि मात्र आई वडिलांना विसरलास आणि आपल्या समाजाला विसरलास. म्हणून समाज घटक बंधू आणि भगिनींनो, आपल्यावर आपल्या समाजाचे खूप मोठे ऋण आहे आणि तू, मी, सर्व आपण भाग्यवान आहोत, नशीबवान आहोत की आपण आदिवासींच्या पोटी जन्म घेतलेला आहे. पाहतोस ना तू आताची परिस्थिती? जो तो उठतो आणि आरक्षण मागतो की मला आदिवासीमध्ये घ्या, मला आदिवासीमध्ये घ्या. असे एक नाही, दोन तर 13, 14, 15 ह्या जमाती आहेत, त्या या आपल्या समाजात येऊ पाहत आहेत. त्यांना त्यांचं समाजाचं महत्त्व कळलेलं आहे आणि आदिवासी का हवं आहे हे पण त्यांना कळले आहे. पण आपण आजपर्यंत झोपलेलो आहोत. आपल्यावर कर्ज आहे समाजाचं हे विसरलो आहोत. आपल्यावर कर्ज आहे आपल्या आईवडिलांचे हे आपण विसरलो आहोत. आपली महान संस्कृती, जगाच्या पाठीवर खूप महान संस्कृती आहे, याचा जग अभ्यास करतं, पण तुला अभ्यास करायला वेळ नाही. तू भलताच अभ्यास करतो आणि मग सूट बूट घालून, पॅन्ट टाय लावून, थोडंसं चष्मा गॉगल लावून थोडंसं सुधारलास की तू आपल्या समाजाला पूर्ण विसरतोस. जातोस शहरात नोकरी लागली म्हणून पोट भरायला. तुझं पोट भरलंय, पण आपल्या गावाकडच्या आईवडिलांचं पोट भरलं आहे की नाही हे तू विसरलास. ते नाही विचारणा करस तू, ते तू विचारणा करत नाही, कारण तुझं पोट भरलेलं आहे. पण आपल्या गावाकडच्या काही समाज घटक बांधवांचं आजही पोट भरलेलं नाही. रिकाम्या पोटी तुला आई वडिलांनी जन्म घातला तेव्हा आईच्या पोटामध्ये जे अन्न होतं ते कमी होतं, कमाई कमी आहे वडिलांची, पण तुला पण खाऊ पिऊ घातलं, मोठं केलं, तुला शिकवलं, सवरलं आणि मग तू शहरात गेलास नोकरी लागण्यासाठी. तुला लागली नोकरी, तू शहरात गेलास, तुझंही बरोबर आहे, पण तू आज मात्र आईवडिलांनाही विसरलास आणि समाजालाही विसरलास. म्हणून तू आदिवासी आईवडिलांच्या पोटी जन्म घेतलास, म्हणून तू नशीबवान आहेस, मीही नशीबवान आहेस. असे खूप जण नशीबवान आहेत की आदिवासींच्या पोटी जन्म घ्यावा लागतो आणि नंतर मग आपण आदिवासी असल्याचं सिद्ध करतो.
म्हणून तू भाग्यवान आहेस, तुझ्यावर नशीबवान आहेस की तू आदिवासीच्या पोटी आदिवासींच्या घरात जन्म घेतलास. मात्र तू आज समाजाला विसरू नकोस. तुलाही कर्तव्य आहे, तुझंही काम आहे की आई वडिलांना विसरू नको, त्यांचे ऋण फेडत जा. समाजाला विसरू नको, समाजाचे ऋण फेडत जा. जास्त नाही समाजाच्या अपेक्षा, स्वतः ये, प्रत्यक्ष भाग घे, सहकार कर. बोलता येत नाही तर ऐक, ऐकता येत नाही तर लिही, लिहिता येत नाही तर बोल. आणि हेही जमत नसेल तर तू एक त्यांना थोडीशी रक्कम दे, थोडीशी आर्थिक मदत कर समाजाला. हेच समाजाला हवं आहे आणि नेमकं तेच तू विसरला आहेस. समाजाचा घटक आहेस म्हणून तू खूप नशीबवान आहेस. आपल्या समाजाला तारण्यासाठी, आपल्या समाजाला पुढे नेण्यासाठी या चार गोष्टी करत राहा. तुझ्या हातून एक सत्कर्म घडेल आणि समाजाचं ऋण फेडेल, आईवडिलांचं ऋण फेडेल आणि समाजाचं ऋण फेडेल. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.